तुमचा परिचय द्या.
मी विशाल बाळू अंबिके, राहणार गुंडेवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
तुमचा मोबाईल नंबर.
माझा नंबर 8888383533.
बरं, ह्या तुम्ही झेंडू लावला आहे नाही का? याला कोणत्या कंपनीची खतं वापरलीत?
कृषी महाधनची वापरले तर सुरुवातीला बेसलमध्ये आपण ॲग्रोधन आणि एक दाणेदार किसान पॉवर गोल्ड हे बेड तयार करायच्या टायमिंगला आणि त्यानंतर मग रोपांची लागण झाल्यानंतर लिक्विड तिथनं पुढे ट्रीटमेंट घेतलेली आहे.
हां. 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 हे किती किती आहेत रोपं, किती आहेत?
आता ही जवळपास 2500च्या आसपास रोपं आहेत.
हां.
ॲक्च्युली जास्त होती, पण पलीकडची आमची रोपं व्यवस्थित नसल्यामुळं तिकडे पलीकडे लावली नाही, ती आता नंतर लावली.
हां.
तर ही 2500 आहेत आत्ता आणि जवळपास एक महिना होऊन एक मला वाटते 3-4 दिवस झालेत या प्लॉटला.
हां. हां. बरं, म्हणजे एक 8-10 दिवस झाले.
हो, 38 ते 40 जास्तीत जास्त तेवढे दिवस झालेले आहेत.
हां. बरं, आणि इथं पाणी कसं आहे तुमच्याकडं?
पाणी आत्ता ॲक्च्युली पाऊस चालू झाला ना, त्याच्या अगोदर खूप डेंजर कंडिशन होती.
हां.
म्हणजे अगोदर पण आमचा एक प्लॉट होता जवळपास 15 गुंठ्याचा, तर त्यालाच पाणी कमी पडत होतं, म्हणून आमची ह्याची लागण थोडी पुढे मागे झाली, कारण की भिजत नव्हतं रान.
हां. हां. हां.
मग आम्ही ह्याला ते रोपं लावायच्या टायमिंगला प्रत्येक होलामध्ये कृषी महाधनचं ॲक्वा अमृत टाकलं, जेणेकरून जेवढं पाणी जाईल ते वेस्टेज न जाता ते.
एवढ्या 2500 रोपांना किती टाकलं?
ह्याला 4 किलो टाकलं.
4 किलो टाकलं.
हां, कारण की आम्हाला प्रत्येक रोपात टाकलेलं आहे आम्ही.
हां, रोपाला टाकले डायरेक्ट.
हां, कारण की आम्हाला पाणी खूप कमी असल्यामुळं.
त्या ॲक्वा अमृतचा वास कसा येतो?
पाणी थोडासा अमोनिया ह्याच्यासारखा येतो.
अमोनियासारखा येतो. अमोनियासारखं काय माहिती आहे का, त्या ॲक्वा अमृतमध्ये अमोनिया आहे, अमोनियम सल्फेट. त्यामुळं काय होतं, त्यामधून नत्र मिळतं झाडांना आणि झाडांची वाढ फास्ट होती.
हां,
आता त्यावेळेस मला असं समजलं की तुम्ही 20 दिवस खतच दिली नव्हती, नाही का?
हो, मधल्या गॅपमध्ये, कारण की पाण्याचं लय शॉर्टेज होतं,
पाण्याचं शॉर्टेज होतं, त्यामुळे तुम्ही खतं नाही दिली, तरी प्लॉट कसा होता?
खत नाही देता झालं नाही. आपण म्हणजे रासायनिक तर नाहीत, पण आपण ह्याच्या आळवण्या ठेवल्यामुळं
हां
एकदम चांगला होता.
हां, म्हणजे पाण्याचं कंट्रोल.
म्हणजे जेवढं पाहिजे तेवढंच पाणी त्याला ते ॲक्वा अमृत पण स्टोअर करून ठेवत होतं.
हां, साईडला काहीच नाही, फक्त रोपाच्या शेजारी.
साईडला बघितलं तर काहीच पाणी नव्हतं. रोपांच्या जवळपास समजा एक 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 इताच्या अंतरावरच पाणी होतं,
त्यामुळे तुम्हाला पाणी किती कमी द्यावं लागलं?
खूप कमी, म्हणजे नव्हतंच पाणी, तरी पण हा प्लॉट चांगला आला.
म्हणजे मला वाटतंय तुम्ही 20 दिवस तर खतं दिली नाहीत.
हो,
हां, आणि पाणी तर खूप कमी होतं.
नाही लय म्हणजे आता थोडे हिरवं दिसते, पाऊस पडलाय म्हणून अवकाळी, नाही तर बरेच दिवस प्लॉट पण आहे आपला चांगला.
हां, प्लॉट कसा होता? प्लॉट असा होता का की बाबा पाणी नाही आहे, प्लॉट एकदम, हां, म्हणजे पाणीच नाही असं वाटत नव्हतं.
नाही नाही, तसं वाटत पण नव्हतं, असं नव्हतं वाटत.
हां, म्हणजे पाणी व्यवस्थित आहे, प्लॉट पण चांगला होता, है ना?
हो, पण आम्हाला माहिती आहे की आम्ही निम्मा लावला नाही, कारण की आमची लागणच झाली नाही, कारण पहिलं भिजवलंच गेलं नाही,
हां, पण तुम्हाला असं वाटत नाही का की सगळंच लावून जर ॲक्वा अमृत टाकलं असतं तर प्लॉट व्यवस्थित राहिला?
तर खरोखर चांगलं झालं असतं.
हां, मग ते तुमचं,
म्हणजे एक वेळ फक्त आम्हाला पाण्याची काहीतरी थोडंसं थांबून पाणी एकदा सगळ्याला सोडून ॲक्वा अमृतची अरेंजमेंट केली असती तर आमचा सगळा प्लॉट लागला असता.
हां हां, टेम्परेचर इथं किती होतं?
तरी 42च्या आसपास गेलेलं.
42च्या आसपास.
हो,
जास्त
जास्त असेल.
हां, म्हणजे कधी कधी उन्हाचं जास्त पण
आता तुम्ही तुमचं नाव वगैरे सांगा.
बापूराव आबाजी आंबेकर.
बरं, आता तुम्ही हा प्लॉट बघत होता पहिल्यापासून. पाण्याची कमतरता होती इथं?
कमीच होतं पाणी, खूप कमी.
खूप कमी होतं, नाही का?
हो, पण मस्त आला.
प्लॉट कसा होता? मग इथं कुणाचे आहेत का प्लॉट?
नाही का?
फक्त हा एकच.
कुणाचीच नाही गावात.
<laughs>
एक आपला एक चालू येतो आणि आता चालू होणार, हे दोनच आहेत अख्ख्या गावामध्ये.
हां, आणि हा अख्ख्या गावामध्ये. हां, बरोबर बरोबर.
हो, दोनच आहेत.
आता पाण्याचं
आणि ह्याला म्हणजे ना सुरुवातीला आपण सॉईल केअर आणि मायक्रोरायझा खालनं सोडलेला आहे, आणि त्याच्यानंतर मला वाटतं तिसऱ्या दिवसापासून किंवा चौथ्या दिवसापासून आळवणी चालू आहे, तर लिप बुस्टर फास्ट ग्रो ती आळवणी चालू आहे.
खालनं सोडलाय. हां हां हां,
आणि त्यानंतर परत 10-15 दिवसानंतर leaf booster fast grow tomato power.
तुम्ही रासायनिक काय घेतलेला?
रासायनिक एकदम सुरुवातीला किरकोळ घेतलेलं आहे आणि नंतर नंतर घेतलंच नाही, कारण की का, कारण उन्हाळ्यामध्ये घेतलं असतं तर गेला असता पूर्ण.
म्हणजे बेसललाच? हां, म्हणजे बेसलमध्येच तुम्ही काय थोडंफार घेतलं आहे.
तर मग हो हो, बेसलमध्ये घेतलेलं ते, बेसलमध्ये मला वाटतं DAP घेतली असेल तेवढीच नाही.
हां, बाकी, हां, बाकी काहीच नाही.
आणि ह्याला मला वाटतं एवढ्या ह्याला 25 किलो घेतलेलं आहे DAP.
25 kilo म्हणजे तुमच्या 2500 रोपांना.
हां, हो, 2500 रोपांना.
बरोबर.
कारण की आपल्या ॲग्रोधनच्याच मला वाटतं 6 बॅग होत्या आणि किसान पॉवरची एक आणि DAPची अर्धा, एवढंच घेतलेलं.
हां हां, DAPच्या अर्धा एवढंच घेतलं तुम्ही आणि ॲक्वा अमृत टाकलं.
ॲक्वा अमृत टाकले चांगलं, म्हणजे एकरी 5 किलोचे आहे रिक्वायरमेंट, तर आपण ते हे मला वाटतं 10 गुंठे असेल त्यामध्येच आपण 4 किलो टाकले.
बरोबर बरोबर. हां. 10-12 गुंठे असेल. 4 किलो वापरले. नाही, आता तुम्हाला त्याचं महत्त्व कळालं, पाण्याचं नियोजन तुमचं जुळालं ना?
म्हणजे विश्वास, आम्ही हे रोपं कितीतरी दिवस पुढे ढकलीत, पाणी नाही पाणी नाही म्हणून लावायचे, ते त्यात आमची बरीचशी गेलीत पण की थोडंसं काहीतरी अरेंजमेंट करता येईल, आम्ही छूट काढलं त्यासाठी की काय करता येईल का, पण पाणी एवढं बोरमध्ये येतच नव्हतं.
हो. हां हां. हां. हां.
सुरुवातीला अर्धा तास चालायचं, परत चालतच नव्हतं बोरच्या पाण्यावर पूर्ण.
म्हणजे बोरच्या पाण्यावर आहे. बरं बरं. आणि तुम्हाला आता ह्याच्यामध्ये तुम्ही फवारणी वगैरे घेतला, काय तुम्हाला फरक जाणवतोय?
आत्ता म्हणजे पानं एकदम मोठी झाले तर आणि रफ आहेत चांगली, म्हणजे कोणता अटॅकच होऊ शकत नाही असे कंडिशनमध्ये.
हां. हां. बरोबर. पानं पण रुंद आहेत. कोणती व्हरायटी आहे?
हो, रुंद आहे. ही आंबर आहे, नवीन येलो आंबर.
आंबर आहे, म्हणजे नवीन आलेली व्हरायटी है ना, येलोमध्ये. बरोबर. आणि म्हणजे आता तुम्हाला दर वगैरे कसा काय मिळतो? तुमचा एक प्लॉट चालू आहे, ह्याचा पण तोडा झाला आहे ना?
हो, नाही नाही, ह्याचा नाही अजून, नाही अजून, ह्याचा अजून मला वाटते 4-5 दिवस जातील.
नाही, ह्याचा झालाच नाही. बरं बरं. हां.
आणि तो जो होता तो आपला सुरुवात 55 झालेली आणि त्यानंतर मग तो 115 पर्यंत हायेस्ट गेला, पण ॲव्हरेजली नाही म्हणजे 50-60 रुपये आपल्याला तो मिळाला.
हां. हां.
आणि जवळपास 12 गुंठे येते आणि एक साईडला दुसरीकडे 3 गुंठे, असं 15 गुंठे.
हां. किती उत्पन्न काढलं त्यात तुम्ही?
तर जवळपास आता ते 3 टन क्रॉस झाले.
3 टन क्रॉस झालं.
हो, आणि अजून नाही म्हटलं तरी आज एक उद्या एक तोडा आहे आणि अजून एक किंवा 2 तोडे होतील.
हां. म्हणजे आत्तापर्यंत तुमचे 2 लाख रुपये झाले.
हो हो, ॲव्हरेज ॲव्हरेज झाले.
ॲव्हरेज ॲव्हरेज झाले. खर्च किती झाला?
खर्च ह्या दोन्ही प्लॉटचा मिळून काठीसहित, हां सगळाच, म्हणजे ते 12 आणि 12 12 म्हणजे 24 गुंठ्याचा नाही म्हटलं ते 60-65 हजार रुपये खर्च आला खर्च.
सगळाच सगळाच म्हणजे? हां. हां. 60-65 हजार रुपये खर्च झाला, पण तेवढ्या 12 गुंठ्याचं तुमचं 2 लाख रुपये आलं है ना?
हो, आता हा आमचा बोनस आहे पूर्णपणे.
हा बोनसमध्ये आला.
हो, म्हणजे हे जे काही ते डायरेक्ट आमच्या आता बँकेतच जाणार आहे.
बरोबर.
शक्यतो शेतकऱ्याचं बँकेत जात नाही तर, पण आता बँकेतच जाणार आहे.
<laughs> हो. नाही नाही, पण आता दर दर आहे म्हणून, पण उत्पन्न कसं मिळालं?
ना उत्पन्न खूप चांगले मिळालं ना, म्हणजे 12 गुंठ्याला 3 टन, म्हणजे नाही म्हणजे ते एकरला तो झाला जवळपास 10 ते 11-12 टनाच्या आसपास गेला तो.
बरोबर. हां.
जास्त गेला
हां.
आणि अजून आमची फुल आम्ही बांधला नव्हता तो,
हां.
बांधल्या नसल्यामुळं लय मार बसला.
त्याच्यामुळं नाही म्हणलं तरी 5व्या 6व्या तोड्याला आमचे एक एक तोडे आमचे वायाला गेलेले.
हां. वाया गेले, मातीमध्ये खराब झाले है ना?
हां, मातीमध्ये खराब झाले.
पण अजून प्लॉट तुमचा चालू आहे नाही का?
हो, अजून चालू आहे, अजून नाही म्हणलं तरी हा एक तोडा होऊन अजून 2 तरी तोडे व्हायला असं.
दोन तोडे होतील. बरोबर. म्हणजे तुमचा सरासरी 3.5 टनाच्या आसपास जाईल किंवा 4 टन है ना?
हो, आरामशीर. म्हणजे एका वेळी ना आपण हायेस्ट 12 गुंठ्याला 380 किलो काढलेला आहे.
हां. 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 ते म्हणजे 400 किलो.
हो, 400 किलो हायेस्ट.
400 किलो काढलेले तुम्ही एका वेळेस.
हां, आणि नॉर्मली आम्ही 250, 270 असं काढायचं, तरी पण थोडाफार ठेवायला लागायचा आम्हाला, कारण उरकायचं नाही, कारण एवढी फुलांची हे होती
अजून जर हां. बरं बरं. बरं.
कलर होती
हां हां हां.
क्वांटिटी जास्त होती, माणसं अशी वैतागून जायची, कारण ह्या एरियामध्ये कुणाला त्यातलं हेच नाही तरकारीचं,
बरोबर. क्वालिटी वगैरे कशी आहे
क्वालिटी
क्वालिटी पण चांगली.
फुलांची?
लय भारी आहे.
हां.
क्वालिटी लय मजबूत आहे.
बरोबर.
इथे फुलं पण आहे, एक फुल पूर्ण उमालेलं आहे, मस्त आहे फुल.
हां हां
म्हणजे म्हणजे त्यांनी नर्सरीने सांगितलं त्याप्रमाणे साईज पण झाली आहे बघा, एकदम मोठ्या मोठ्या येतं, असे एकदम चांगलं येतं.
हां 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 बरोबर.
म्हणजे फुल मोठं होणार आहे, नाही म्हटलं तरी 25-27 ग्रॅम तरी होईल एक फुल.
बरं, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल? हं?
शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे.
हं.
कमी, एकदम कमी रासायनिक वापरायला लागतं यामध्ये, फक्त बेसललाच, नंतर गरजच नाही.
हां
प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतलं तरी काय दुसरं कशालाच बळी पडत नाही.
हां. बाकी तुम्ही इथं पेस्टिसाईडच्या फवारण्या वगैरे झाल्या का?
आणि पेस्टिसाईड नाहीच काय घेतलेली त्या प्लॉटला, पण एकच आळीसाठी घेतलेली सुरुवातीला.
मग सुरुवातीला प्रिव्हेंटिव्हला.
हा, त्यानंतर गरज नाही पडली, म्हणजे पूर्ण प्लॉट संपत आला तरी अजून पण नाही पडली, एकही नाही झालेली.
हां, अजून पेस्टिसाईड झालीच नाही फवारणी. म्हणजे मुळातच प्लॉट हा एकदम मजबूत झाला, त्याची प्रतिकारशक्ती वाढली नाही का तुम्ही?
हो हो, स्ट्रॉंग होतो हा. आता ह्याला पण एक घेतलेली आहे, कारण की ती फुल आळीसाठी ती घ्यावीच लागते एक.
हां, म्हणजे तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतली आहे आणि आता तरी तसं काय वाटत नाही है ना?
हा, प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतलेली. कुठंच काय नागाळीन काय तसं काहीच नाही प्रश्न.
हां, बरोबर, तसं दिसतच नाही. हं?
मस्त आहे, त्याचं खोड पण चांगलं झालंय, बुंदा एकदम मस्त झालेला आहे.
हो, बरोबर. मुळ्या पण डेव्हलप झाल्या, पण आता तुम्ही ॲक्वा अमृत टाकलेलं आहे है ना?
हा, ॲक्वा अमृतमुळं आम्हाला उन्हाळ्यामध्ये हा प्लॉट टिकवता आला असं.
हां, म्हणजे टेम्परेचरमध्ये पण तुमचा प्लॉट टिकला नाही का?
हा, आम्हाला थोडं लेट कळलं, त्यामुळे आम्हाला तिकडची लावता आली नाही.
हां
नाही तर आता ते आरामशीर लागून आमची टोटल नाही म्हणजे 5000 झाडं लागली असती,
हां, बरोबर बरोबर. चालेल
तर ते थोडं लेट कळालं एवढंच.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.